नमस्कार, आज आपण थोडंसं जाणून घेऊया ते वरदलक्ष्मी व्रताविषयी. तर हे व्रत येतं श्रावण महिन्यामध्ये, जेव्हा पौर्णिमा असते ना, तर पौर्णिमेपूर्वीचा जो शुक्रवार असतो ना, त्या दिवशी हे वरदलक्ष्मी व्रत केलं जातं. तर हे व्रत करण्यासाठी आपल्याला अजिबात जास्त खर्च येत नाही. फक्त आपल्या देवघरात जी चतुर्भुज लक्ष्मीची जी मूर्ती असते ना, त्या मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे. देवीला सुवासिक फुलं व्हायची आहेत, आपल्या दाराच्या सभोवती रांगोळी काढायची, आंब्याचं तोरण आपल्या मेन एंट्रन्सला दरवाजाला लावायचं आहे आणि पूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. आणि एक गोष्ट करायला विसरू नका, या दिवशी संध्याकाळी काय करा, 5 महिलांना हळदी कुंकवासाठी आपल्या घरी नक्की बोलवा. त्यांना एखादं सुवासिक फूल आणि एखादं फळ नक्की द्या. म्हणजे मी जे करते ना, तर मी अशा पद्धतीनेच करते. आणि हे व्रत केल्याने आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर सर्व सुख आपल्याला प्राप्त होतात. तर नक्की हे व्रत करा. आणि याचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण व्रताविषयीची माहिती आणि पूजा कशी मांडायची ना, ते त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये असं सांगितलेलं आहे. तर नक्की करा, नक्की उपवास करा आणि छान छान व्हिडिओसह आपण लवकरच भेटू.